श्री गणेशाय नमः. हॅलो, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनेलमध्ये. तर बघा, जो कालचा व्हिडिओ होता प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं होतं, त्याच्या पुढचाच हा व्हिडिओ मी कंटिन्यू केला आहे. आता मी शॉपवरती आलेली आहे आणि आता शॉपवरनं भिशीला जाणार आहे आम्ही. तर आमची महिन्याची भिशी असते. तर अजून दोघी तिघी मैत्रिणी माझ्या यायच्या आहेत, त्यांची वाट बघायला लागली. ते आल्या की मग आम्ही भिशीला निघणार आहोत. तर बघूया, तिथं तुम्हाला दाखवते आज काय मेनू असतो भिशीचा. तर बघा, आम्ही जिच्या घरी भिशी आहे तिच्या घरी पोचलेलो आहोत. तर इथे बघा, खूप छान असा मेनू तिने बनवलेला आहे. तर कुर्मापुरी बनवलेली आहे. तर हा मेनू झाला नव्हता. तर बघा, जिच्या घरी भिशी असते तर तिला टेन्शनच असतं की वेगळं काय बनवायचं. तर पदार्थ सुचत देखील नाहीत आणि सगळ्या इतक्या आम्ही दहा बारा जणी लेडीज आहोत, त्यामुळे प्रत्येकाच्या घरी तो मेनू झालेला असतो. तर प्रत्येकीच्या मनात हेच असतं की सगळ्यांपेक्षा आपण काहीतरी नवीन वेगळं बनवूया असं. तर वेगळं काहीतरी तिनं बनवलेलं आहे. तर आम्ही नाश्ता केला सगळ्यांनी, आमची भिशी वगैरे आवरली. त्यानंतर आम्ही येता येता गेलो स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये. तर इथे पहा, कलर कलरच्या तांदळापासून गणपती छान अशी मूर्तीची रांगोळी बनवलेली आहे आणि आतमध्ये बघा पारायण चालू आहे. त्यामुळे सगळं तर सगळे ग्रंथ असे फुलं वगैरे घालून पूजा वगैरे करून ठेवलेली आहेत. तर आता चालू होईल थोड्या वेळात. तर आम्ही देवाला नमस्कार करून मग निघणार आहोत लगेचच. मी बरेच दिवसांनी स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये आले होते, कारण ह्याच्या आधी मी कंटिन्यू दर गुरुवारचं जात होते, पण अलीकडे काही वेळ मिळाला नाही. त्यामुळे आज बरेच दिवसांनी आले तर खूप समाधान असं वाटलं. तर तितक्यात बघा, आम्ही इथून बाहेर पडलो तोपर्यंत माणूस मला बोलवायला येत होता, कारण कारण नळाला पाणी आलं होतं. तिथून मग गडबडीनं आले तर थोडं टाकी भरली होती उपरे पाण्याची, मग प्यायचं भरायचं होतं. तर भरभर मग घागरी वगैरे सगळ्या घासून घेतल्या आणि पाणी भरलं, कारण पाणी आमच्याकडे तुम्हाला माहिती आहे आठ दिवसातून एकदा येतं. तर पाणी चुकवून चालत नाही. पाणी चुकलं तर मग चुकलंच, परत लवकर नाही आलं तर मग सगळं पाणी प्यायचं पाण्याचं अवघड होतं. कारण खर्चाला कुणाचं तर बोरचं वगैरे घेता येतं, पण प्यायच्या पाण्याचं मग पुन्हा मग बिसलरी वगैरे सगळे आणावे लागतात. तर मी बघा पहिला तिकडं बॅरेल वगैरे भरूपर्यंत पितळच्या घागरी आणि पिंप वगैरे सगळं घासून घेतलं.
तर बघा इथं मम्मी घागरी घासत आहे.
काय घागरी घासाय अर्धा शब्द.
कारण आज आमच्या इथं पाणी आले आहे बघा. बघा मम्मीने इथं पिंप सगळ्या घागरी ते आणून ठेवल्या इथं.
तर बघा इथे मम्मी हंडा भरत आहे पाण्याचा.
तिथनं घेऊ नको, इकडनं कर, माझ्या तोंडावर अंधार यायला.
हे बघा, तर आता मम्मी बिशीला जाऊन आलेली आहे आणि आल्या आल्याच पाणी आलेलं आहे. आता बघा मम्मी हंडा भरले आहे.
तर बघा मी बिशीला गेले होते, नुकतं बिशी संपून आम्ही बाहेर पडलो, तितक्यात माणूस बोलवायला आला, कारण नळाला पाणी आलं होतं. तर पाणी आमच्याकडे आठ दिवसातून एकदा येतं, त्यामुळं मग भरभर भरभर तिथून आले पाणी भरण्यासाठी, कारण पाणी येऊन बराच वेळ झाला होता आणि प्यायचं सगळं पाणी अजून भरायचं होतं. तर येऊन मग साडी पण बदलली नाही आहे, असंच पाणी भरलं तर साडी सगळी बघा ही, तर बघा साडी पण आता ही सगळं भिजलेली आहे. आता साडी साडी वगैरे सगळं बदलून मग स्वयंपाकाला लागायचं आहे. तर आज दिवस खूप म्हणजे खूप धावपळीचा गेला, कारण सकाळी उठून गड साडेपाचला उठून माणसची सकाळी शाळा त्याला पाठवलं, त्यानंतर मग त्याचं बक्षीस वितरण सोहळा तिथं मग प्रमुख पाहुणे बोलले, तिथली गडबड तिथं गेले, तिथून आले. त्यानंतर शॉपमध्ये एक ब्लाऊज अर्जंट द्यायचं ते झालं. त्यानंतर बिशी बिशीहून अजून यायचीच होतं, पण पाण्याचा इतका दिवस धावपळीचा आज गेला काय सांगायलाच नको. तर एक एक दिवस असं होतं की कोणतं करू, हे करू काय ते करू काय ते करू असं होतं. तुमचं पण असं होतं का मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर बघा इथं गव्हाची कणिक मळून घेतलेली आहे. तर कशासाठी, तर चपातीसाठी मळलेली नाही, तर थोडी घट्टच मळून घ्यायची आहे, खूप पातळ आपली चपातीसारखी करायची नाही. तर इथे वरती बघू शकता तुम्ही गॅसवरती कुकर लावलेला आहे. तर कुकरला मी डाळ आणि भात लावलेला आहे. तर मी आज बनवणार आहे वरणातली फळे. तर इथे बघा मी वरणाला फोडणी टाकून घेतलेली आहे. तर वरण तयार आहे. तर त्यातलं एक वाटीभर वरण मी साईडला काढून ठेवलेलं आहे भातासोबत खाण्यासाठी. आणि या वरणामध्ये ही जी फळं बनवलेली आहेत ती सोडत आहे. तर मी ही बनवलेली आहेत ह्या मीडियम आकारची, तर ह्याच्यापेक्षा छोटी, ह्यांना खूपच छोटी वरणातली फळे अशी आवडतात, तर मी थोडी मोठीच बनवलेली आहे. तर आता ह्याला शिजू द्यायचं आहे एक पाच मिनटं झाकण ठेवून. तर बघा किती छान अशी फळं तयार झालेली आहे. त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि वरणातली फळे वरण भात असा आजचा मेनू आहे. तर आज काय भाजी वगैरे काही बनवायची जरुरी नाही, त्यामुळे हे असा मेनू कधी तर बनवला तर मला देखील थोडासा आराम मिळतो. तर बघा जेवण देखील सगळं तयार आहे आणि जेवणारी माणसं देखील सगळी तयार आहेत. तर आता मी जेवायला वाढून घ्यायला लागले. तर माणूस बघा आत्ता खात नाही फळं, तर तो सकाळी खातो, त्याला ते थंड झाल्यानंतर जेव्हा वरण सगळं असं आटून घट्ट घट्ट होतं त्यावेळी त्याला वरणातली फळं आवडतात. तर मी ह्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी हे वाढून घेतलेलं आहे. तर आई गेलेले आहेत मंदिरामध्ये, ते आता वेळाने येतात, ते कीर्तन असतं ते संपल्यानंतर मग त्यानंतर आल्यानंतर जेवतात. तर बघा हे माझं ताट आहे. तर वरणातली फळे गरम गरम असताना थोडी छान लागतात, म्हणजे मला तर गरम गरम असतानाच आवडतात. तर चला आता जेवून घेऊया आणि तुम्ही पण या खाण्यासाठी. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.